good morning maharashtra, नमस्कार. बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी pradnya pohavale, आपण पाहताय abp majha. बुलेटिनची सुरुवात एका मोठ्या राजकीय बातमीनं. महापालिका निवडणुकांसाठी ठाकरे बंधूंचं जवळपास ठरलंय. एकत्र येत निवडणुका लढण्यावर जवळपास शिक्कामोर्तब झाल्याची माहिती आहे. उद्धव ठाकरे आणि raj thackeray यांनी काल राज ठाकरेंच्या निवासस्थानी शिवतीर्थवर जवळपास अडीच तास बैठक घेतली. या भेटीमध्ये दोन्ही नेत्यांनी महापालिका निवडणुकांची प्राथमिक चर्चा केल्याची माहिती आहे. मुंबईसह इतर महापालिकांसंदर्भातही दोन्ही भावांनी चर्चा केल्याची माहिती आहे. युतीची चर्चा पुढे नेण्यासाठी दोन्ही पक्ष सकारात्मक असल्याचीही माहिती आहे. जागा वाटपाची जबाबदारी ही दोन्ही पक्षांच्या नेत्यांवर सोपवण्यात येणार आहे आणि त्यांची नावं लवकरच जाहीर केली जाणार आहेत अशी माहिती मिळतेय. आगामी काही दिवसात ठाकरे बंधूंच्या भेटीगाठींचा सिलसिला असाच सुरू राहणार आहे. युतीची घोषणा कधी होणार याचा मुहूर्त अजून निघालेला नाही, मात्र ही घोषणा लवकरच होणार आहे.
उद्धव ठाकरे आणि सन्माननीय raj thackeray यांच्यामधला संवाद हा जबरदस्त आहे. त्याच्यामुळे कधी काय निर्णय घ्यायचे आणि कधी काय घोषणा करायची हे दोघे मिळून ठरवतील. तुम्ही अजिबात डोक्याला ताण घेऊ नका.
तर उद्धव राज भेटीची इनसाइड स्टोरी आपण पाहूया. ठाकरे बंधूंमध्ये निवडणुकांसंदर्भात चर्चा झाली. मुंबईसह इतर महापालिकांबाबतही दोन्ही भावांमध्ये चर्चा झाल्याची माहिती आहे. युतीची चर्चा पुढे नेण्यासाठी दोन्ही पक्ष सकारात्मक आहेत. युतीच्या संदर्भातील पुढची रणनीती ठाकरे बंधूच ठरवणार. जागा वाटपाबाबत दोन्ही पक्षांच्या नेत्यांकडे जबाबदारी देणार. तर राज आणि उद्धव ठाकरेंच्या या भेटीवरती मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी काय प्रतिक्रिया दिली आहे आपण पाहूया.
हा,
हा, ठाकरे बंधू, एक एक पॉलिटिकल विषय असा आहे की राजकीय अ, याच्यावर.
माझी दोघांची भेट झाली नाही, त्याच्यामुळे ते काय बोलले हे मला माहिती नाही आणि माझ्याकडे त्यांच्या मनात काय आहे हे समजून घेण्याची कुठलीही टेक्निक नाही, त्यामुळे आत्ता त्यांच्या भेटीबद्दल मला काही माहीत नाही.
तर बंधूंचं ठरलेलं आहे या संदर्भात महाविकास आघाडीचं भवितव्य काय, तर राज ठाकरेंना सोबत घेण्यासंदर्भात उद्धव ठाकरेंनी congress नेत्यांसोबत चर्चा केली आहे. congress नेते दिल्लीतील वरिष्ठांशी बोलून निर्णय घेतील. sharad पवारांचा पक्ष ठाकरे बंधूंच्या युतीच्या बाजूने.
काही ठिकाणी ठाकरेंची शिवसेना ही महाविकास आघाडीसोबत आहे. उद्धव ठाकरे काही ठिकाणी मनसेसोबत तर काही ठिकाणी स्वबळावर लढणार आहेत. स्थानिक पातळीवरचे नेते पदाधिकाऱ्यांना विचारात घेत मनसेसोबत युतीचा निर्णय घेतला जाईल. तर महाविकास आघाडीसोबत आघाडीची पावलं ठाकरे सेना टाकणार का हा सवाल उपस्थित होतोय. तर महाविकास आघाडीतून या सगळ्या संदर्भात नेमक्या काय प्रतिक्रिया समोर आल्या तेही आपण पाहूया.
राज ठाकरेजी सोबत येत असतील तर congress पक्षाची भूमिका काय यावर जे प्रसारमाध्यमात चर्चा सुरू आहे त्यावर चर्चा झाली. दिल्लीशी हायकमांडशी बोलावं लागेल. आम्ही ते बोलून आघाडीबाबतची आमची भूमिका चर्चा करून आपल्यापर्यंत पोहोचवू.
चांगलं आहे ना, दोन भाऊ एकत्र येत आहे, त्याच्यात आपण तिसऱ्या माणसाने चर्चा करा कशाला. दोघं भाऊ जर महाराष्ट्राच्या हितासाठी, मुंबईच्या हितासाठी जर एकत्र येणार असतील तर मला वाटतं की आपण आपलं शब्दरूपी साथ त्यांना द्यायला हवी. राजकीय साथ वेगळी, एखादं जर एकत्र असेल, एकत्र येत असेल, मला वाटतं की आपल्या शुभेच्छा त्यांच्या मागे उभ्या कराव्या.
तर काल उद्धव ठाकरेंसोबतच्या चर्चेनंतर आज राज ठाकरेंनी शिवतीर्थवर maharashtra navnirman सेनेच्या नेत्यांची बैठक बोलावली आहे. कालच्या भेटीनंतर मनसे अध्यक्ष raj thackeray आपल्या नेत्यांसोबत आगामी रणनीती संदर्भात चर्चा करणार असल्याची माहिती आहे. आज सकाळी दहा वाजता या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. या बैठकीमध्ये युतीबाबत चर्चा होण्याची शक्यता आहे. दरम्यान युतीची चर्चा पुढे नेण्यासाठी दोन्ही पक्ष सकारात्मक असून जागा वाटपाची चर्चा करण्यासाठी दोन्ही पक्षाच्या काही नेत्यांना जबाबदारी देण्यासंदर्भात सुद्धा निर्णय होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंच्या प्रदीर्घ भेटीनंतर उद्या नाशिकमध्ये दोन्ही पक्षाचा संयुक्त मोर्चा काढला जाणार आहे. बारा तारखेला निघणाऱ्या या मोर्चाची जय्यत तयारी केली जाते. नाशिकमधील नागरी समस्यांना वाचा फोडण्यासाठी हजारोंच्या संख्येनं शिवसैनिक आणि मनसे सैनिकांच्या उपस्थितीमध्ये हा मोर्चा काढला जाणार आहे. कुर्डू प्रकरणी टीका झाली.